मित्रांनो, तर हा नाशिक म्हणजे मालेगाव मनमाड रोड आहे, तर फुल फ्लोनी सकाळ सकाळ ट्रक येतात भाऊ, इतके ट्रक येतात ना, पोलीस पोलीस अडवतात लोकांना इथं. मित्रांनो, तर गाडीने परत हवा सोडली टायरनी पुढच्या ट्यूबलेसनी, का होतंय असं काय माहिती आता. मित्रांनो, तर दुकानात पोचलोय.
दर्शन घेतलं पाहिजे बाबा, केदारनाथ वरून आलाय तू.
नाही नव्हतं, फायनली घरी पोचलोय. जवळपास सात ते आठ किलोमीटर पावसात भिजत घरी आलोय. तर घरच्यांची रिॲक्शन काय आहे बघूया. आई तर बाहेरच दिसती बाबा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आहे मालेगाव नाशिकमध्ये. तर आज शेवटचा दिवस आहे ट्रिपचा. तर शेवटच्या दिवशी टेंटमध्ये थांबलो होतो. आज संध्याकाळपर्यंत तर घरी जाईल मी. तर घरी गेल्यावर काय टेंट लावायचा संबंध नाही आहे. तर इथं टेंट आहे, तर टेंट आवडतो निघतो. सात वाजले, सात वाजता निघायला. मित्रांनो, तर गाडीला सामान पॅक केलं, पण गाडी बॅगांनी जीव सोडला. हे काही मोठी बॅग बघा, इथं फाटली, ही तर पूर्ण फाटली, चेनी लागा नाहीत काय नाही. ही बॅग बघा, इथं फाटली, इथं फाटली, इथं फाटली, ही बॅग बघा इथं फाटली. आता ज्यावेळेस मी पुढची ट्रिप करेल ना, तेव्हा मला सगळा सरंजाम नवीन घ्यायला लागेल बॅगापासून सगळं. आता काय करतो, ब्रश करतो, तोंड वगैरे धुतो, निघतो. कुठं मिसळ भेटली तर मिसळ खातो. लई दिवस झालं मिसळ पाव नाही खाल्ला. चला मित्रांनो, तर गाडी चालू करतोय. काल रात्री तर चालू नव्हती झाली, आता बघूया होती का चालू आहे का. धक्का देऊनच चालू करायला लागेल बहुतेक. आता इथं पेट्रोल पंप आहेत भाऊ. चला जाऊ का, जा धक्का द्या, धक्का चालू आहे नाही. किकनी किक किकनी चालू आहे नाही. हो झाले झाले झाले, होईल होईल होईल. ओके ओके ओके, एकच मिनटं थांबा, आलो मी. काय म्हणताय? हा हा
काल व्हिडिओ काढला तो
तो चार पाच दिवसांनी. आता तर मी मागच आहे तिकडे केदारनाथमध्ये.
पोस्ट होईल का तू?
हा होईल होईल होईल.
इथला काढला तू?
ते संध्याकाळी काढलेला झोप झोपायच्या अगोदर ते होईल.
चालले का?
हा चालेल, तुम्हाला दिसेलच की, कमेंट करा.
हा हा चौक द्या चौक.
चला हा पेट्रोल टाकू, बरं झालं लक्षात आलं. सातशेचं टाका पेट्रोल.
नाही दोन्ही लगेच झालं का बाबा?
मित्रांनो, तर ह्या ट्रिपचं शेवटचं पेट्रोल टाकतोय आता मालेगाव इथं. तर स्कॅनरला लय लांब आहे ती, स्कॅनर घे नाही. भाऊ येतोय तो. आला का? लाईट गेली तर जनरेटर चालू करायला गेलाय भाऊ. तर चला टाकूया. आता आपल्या ते एकशे चार रुपये पेट्रोल आहे महाराष्ट्रात. एम पीतच लय महाग होतं चालू, एकशे सात रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सातच होतं मोस्टली. मित्रांनो, तर हा नाशिक म्हणजे मालेगाव मनमाड रोड आहे, तर फुल फ्लोनी सकाळ सकाळ ट्रक येतात भाऊ. इतके ट्रक येतात ना काय सांगायला नको. आत्ताशी कुठं तरी मला मोकळी गावली पुढं जायसाठी, नाही तर नुसते ट्रकच ट्रक आहेत. या रोडनी लाईट हेवी हेवी ट्रॅफिक जास्त आहे, जड वाहत वाहतूक जास्त आहे. रोड टू लेनच आहे पण ट्रॅफिक जास्त आहे. मित्रांनो, तर मी आता मालेगावमध्ये, मालेगाव आहे ना शिर्डीच्या दिशेने चाललोय, किंवा मनमाड येवला आणि मग शिर्डी आणि मग अहिल्यानगर. तर ट्रॅफिक इतकं आहे ना, सकाळ सकाळ निघालोय मी, ट्रकच्या नुसत्या लाईनीची लाईनीच आहेत भाऊ. ट्रक दोन्ही साईडनी येतात, त्यामुळं ओव्हरटेक करणं बी मुश्किल आहे. बघा आता छ छोटा हत्तीवाला गेला भाऊ, आला माघारी. लय पुढनं ट्रक येतात, तर बे मोस्टली रॉंग साईड ओव्हरटेक करणं बरोबर नाही आहे तसं, पण काय करायचं आता, ट्रकच एवढे आहेत की समोर येणार आहेत तेवढे आहेत की रॉंग साईड करायला लागते. फक्त लॉंग रॉंग साईड ओव्हरटेक करताना एवढं लक्षात ठेवा की जी तुम्ही करताय सर्व जी पट्टी असते टू व्हीलरसाठी त्याच्यावर माती बिती नाही आली पाहिजे, म्हणजे घसरली नाही पाहिजे, जेणेकरून गाडी स्लिप वगैरे नाही झाली पाहिजे. एवढीच काळजी घेतली पाहिजे, बाकी काही नाही आहे. नाही तर मग हे ट्रकवाले एकदम डिसिप्लिन असतात, ह्या लाईनच्या अलीकडे कधीच येत नाही. चला, इथं एक थम्सअप ही आहे डोंगर आहे, असं थम्सअप गत केलं का दिसतंय. तो डोंगर कुठे आहे काय माहिती, दिसल आपल्या पुढे गेलं. मित्रांनो, तर मी आता मनमाडच्या पुढे आपण केदारनाथ यात्रा करून मागायला चाललोय. तर तुम्हाला तो दिसतोय का समोर, ते थम्सअप पहाड, म्हणजे असा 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 केलंय पहाडाने, दिसतंय का नाही, होतंय का नाही मॅच काय माहित नाही, मी इथनं दाखवतो तुम्हाला. दिसलं का मोबाईलमध्ये? तर मी फोटो काढतो एखादा. ओके, पॉईंट.
ते असा डोंगर आहे, ते थम्सअप केलं तर दिसतंय ती. तर चला मिसळ खायची कुठं तरी, मला मिसळचं हॉटेल दिसा नाही. चला बहुतेक शिर्डीतच पोचल मिसळ खायला आता. चलो शिर्डी अजून इथनं पन्नास किलोमीटर आहे. ओके मित्रांनो, तो वडापाव खातोय इथं आपल्या मनमाडच्या पुढं, मनमाड आणि येवल्याच्या मध्ये. येवल्याच्या अलीकडे रामबाई किल्ला म्हणून आहे, हा किल्ला पण भारी आहे. मी गेलो नाही पण लोकलचं ऐकलंय की हा किल्ला पण भारी आहे. आता एवढे छोटे छोटे स्पॉट प्रत्येक इकडचे कव्हर करणं पॉसिबल नाही आहे. हे पाहिजे क्लास एक दिल्ली झाली, त्याला टाईट केलं पाहिजे. मित्रांनो, तर तुम्ही ये- येवला क्रॉस केलं ना तुम्हाला नुसते पैठणी साड्यांचे दुकानं दिसते. जिथं पाहावं तिथं पैठणी साडी, पैठणी साडी, पैठणी साडी. इथं काय पैठणी साड्यांचा काय भानगड आहे काय माहिती. इथं भरपूर ठिकाणी नुसते पैठणी साड्यांचीच दुकानं लागलेली. तर चला येवला पोलीस पोलीस अडवतात लोकांना इथं. मनमाड शिर्डी रोडच थोडा खराब आहे तेवढा. मनमाडच म्हणतोय, कोपरगाव शिर्डी हा पॅच आहे ना, ह्यो पॅचच थोडा काम चाललंय ना म्हणून, नाही तर रोड एकदम ओके आहे तसा. मित्रांनो, तर शिर्डीत पोचलोय आता. मंदिरात दर्शन करायला जावं का नाही का नाही, मी आंघोळ नाही केली आज, त्यामुळं नाही जात. जाताना आपण दर्शन घेऊनच गेलो होतो, आता बाहेरनच दर्शन घेऊया. हम्म. साईबाबा. मित्रांनो, तर मिसळ खातोय शिर्डीमध्ये, चुलीवायची मिसळ. तर चला मिसळ खातोय, तिखट कमी जरा, तेज नाहीये तेज. मित्रांनो, तर शिर्डीतनं निघालोय, दर्शन नाही घेतलं बाबांचं, बाहेरनं दर्शन घेतलं. तर मिसळ खाल्ली. हे ह्या रोडला लईच पोलीस आहेत, सकाळपासून मी चार पाच वेळा पाहिले. मालेगाव अहिल्यानगर रोडला. मित्रांनो, तर गाडीने परत हवा सोडली टायरनी पुढच्या ट्यूबलेसनी. का होतंय असं काय माहिती आता, प- किती लांब आहे काय माहिती पंक्चरवाला. आता कोण रोडने दिसना बी सांगणार, अवघडच आहे भेंडी. याच्या काय त्रास आहे काय कळणार नाही मला. रोज हवा चेक करायला पाहिजे, हवा कमी होती काय होतंय काय कळणार नाही.
मित्रांनो, ते एक अं, बरेच जणांना हात केलं, एक जण थांबलं. त्यांना विचारलं किती लांब आहे, तर अर्धा किलोमीटरवर गाव आहे. ह्या ट्रिपला मला लईच प्रॉब्लेम आले, तरी तुमचा भाऊ एवढा काय पॅनिक झाला नाही कुठं. अर्धा किलोमीटर आता बरं. मेन म्हणजे मला एकदम कंट्रोल करता येते गाडी, त्यामुळं बरं आहे, नाही तर लई घाण पडेल एखादं. बस एक किलोमीटर आल्यानंतर ना टायरवाला दिसलाय. हाताची जाम वाट लागली हाताची. काय दु ब- असा टाय पुढचं चाक वायबल करतंय, त्याला स्टेबल धरून धरून फार वाट लागली. तर आता फायनली भेटलाय टायर पंक्चरवाला.
It's just resources के प्रॉब्लम्स हैं, बजट्स भी टाइट है.
को पीछे खिचो म सेंट मधल्या स्टा- पाठीमागं वड भाऊ. हिंदी हिंदी मराठी येते ना?
सब आता है.
हा, मग पाठीमागं वड, मधल्या स्टँडवर लावू दे.
डायरेक्ट दब जाएगा.
हाँ. इसको पत्थर डाल के नीचे.
दब जाएगा. क्वेश्चन उठाओ. हम्म, अभी लगाओ.
हम्म, खींच.
अरे कृष्णा, इधर आ रहे.
खींच. मित्रांनो, गाडी ओझं इतकं आहे ना, त्यामुळं त्या मित्राला बी ओढता ओढा नाही गाडी. तर मेन स्टँडवर लावली, मधल्या स्टँडवर गाडी आणि त्यांनी चेक करायला घेतलं. मेन म्हणजे आमचं बोलणं इथं चांगलं कॉन्व्हर्सेशन झालंय आणि ते रेकॉर्ड पण चांगलं झालंय, पण त्याच्यामध्ये मागं लागलंय गाणं तेरे मस्त मस्त दोन. त्यामुळं त्यामुळं व्हिडिओला कॉपीराईट येईल, कारण पूर्ण खूप मोठं गाणं वाजतंय, त्याच्या शेजारच्या दुकानावाल्यांनी लावलंय, त्यामुळं तो पोर्शन म्यूट केलाय. तर पोरगा तो एक नंबर होता, बिहारचा होता, पण इथंच र- स्थिर झालं होतं. त्याने एक नंबर म्हणजे अं, त्याने मला सांगितलं काय होतंय काय नाही. त्याला मी सांगितलं बाबा सारखे सारखे सुडती हवा. त्याने एकदा भरली, अजून अं, मग स शॅम्पूच्या पाण्याने चेक केली. शॅम्पूच्या पाण्याने चेक केल्यानंतर ना थोडी थोडी हवा साईडनी जाते. आपल्या रेग्युलर पाण्याने ते कळत नव्हतं की नॉर्मल नॉर्मल हवा साईडनी जाते. शॅम्पूच्या पाण्याने चेक केल्यानंतर ना कळलं की हवा साईडनी जाते. तर अं, ते कळल्यानंतर ना त्याला विचारलं मग ह्याला पर्याय काय, तर तो म्हणला की इसको अं, जी मॅगव्हील आहे त्याला साफ अं, करून परत अं, म्हणजे घासून पॉलिश पेपरने घासून परत टायर बसवायला लागेल. तर त्याला म्हणलं बसव, अं, कारण हा त्यांनी सांगितला तो जेन्युअन उपाय होता. हा उपाय मी एकदा मागच्या चाकाला पण केला होता. मित्रांनो, तर लय त्रास आहे गाडीचा भाऊ. गाडी आता बदली करायला चालली बहुतेक.
मित्रांनो, इथं स्पीड ब्रेकरलाच बॅग पडली आणि माझ्या ते लक्षात पण नाही आलं. तर त्या भाऊने आवाज दिला मला, बॅग पडली बॅग पडली. मग त्या भावानी ट्रक बॅग थांबवला आणि बॅग उचलून आणली की ट्रक जाऊ नाही बॅग ना म्हणून. तर भाऊला धन्यवाद बॅग आणल्याबद्दल. आणि इतक्या कधीच पडली नाही माझ्याकडून अशी बॅग. ह्याच्यात प पडली होती एकदा उत्तराखंडमध्ये, त्याच्यावर आत्ताच पडली. तर चला जाऊया, फायनली घरी पोचतोय आज. थोड्या वेळातच घरी जाईल आपण. आता राहुरीमध्ये, राहुरी. मित्रांनो, तर आपण नगरमध्ये न जाता नगरला बायपास देऊनच आपण दौंडला दौंड रोडला लागलेलो आहे. दौंड आता इथनं सदुसष्ट किलोमीटर आहे आणि दौंडवरनं आपल्याला सुप्याला जायचं आहे, ते तिथनं तीस बत्तीस किलोमीटर आहे. असं आपल्याला जवळपास नगरमधनं सुप्या आमचं शंभर किलोमीटर आहे. तर त्या दिशेने चाललंय. तर मित्रांनो, हा पूल पाहू शकताय, हा पूल आहे नगर रोडवायचा रेल्वे पूल आहे. इथं खूप दिवसापासून रेल्वे पुलाचं काम होणार होणार म्हणत होते. फायनली हे काम होत आलेलं आहे. अजून सहा महिने तरी लागतील हा पूल तयार होऊन ह्याच्यावरनं गाडी जायला. आणि आपण आता आज फायनली घरी पोचतोय. आपलं घर आता पन्नास किलोमीटरच राहिलेलं आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या गावाच्या जवळ आलेलो आहे आणि एकदम असं जबराट असं आभाळ आलेलं आहे ना, एक पाहू शकताय तुम्ही, आत्ता पाऊस येईल असं आभाळ आलेलं आहे. तर आपण आता आहे ज पडवीमध्ये, कुशेगाव पडवीच्या जवळपास आहे आपण. मित्रांनो, तर दुकानात पोचलोय. आमचे आबा कुठे गेलेत काय माहित. तर दुकानात इथं केंड लावून गेलेत, पाहूया कुठे गेलेत, येतेलच. गाडी बंद केली तर चालवायची नाही.
दर्शन घेतलं पाहिजे बाबा, केदारनाथ वरून आलाय तू.
नाही.
हा, टू व्हीलर वर्ष आत्ताच म्हणलं होतं कुठं शेक आलाय.
बर बर. हा
मग पाऊस बिऊस कुठं काय?
नाही, आता लागला पाऊस. नाही पाऊस लागला कुठं इथं, पार गा इथं घाटाच्या वरती आल्यावर पाऊस लागला.
आंबळ्याची लोक भेटली होती ना आपल्या
हा हा हा, लय लोक भेटली, काहीन बरोबर काढले, काहींना इंस्टाग्रामला टाकले, युट्यूबला टाकायला बरेच लोक भेटली, म्हणजे सगळे भेटत राहतात.
बरोबर.
तर मित्रांनो, काय म्हणतात वडील बघू आपण. हो ब भया नाही काय
चला जातो.
भैया नाही, भैया तिकडे गेला नाही फिरायला.
बाया फिरायला गेला तू, तू फिरतो म्हणून बायाला नको फिरायला.
ते हा, ते बी दोघं गेल्यात.
कुठं?
ते गेल्यात महाबळेश्वरला. त्याला आज ते बी त्याला.
बर चालतंय, जाऊ का घरी? काय म्हणताय मग बाकी? मित्रांनो, तर फायनली घरी निघतोय आता इथनं दुकानातनं. तर चाललोय की रेनकोट नाही घालत काय नाही, घरी जाऊन आंघोळच करायची. फक्त मोबाईल आणि पॉवर बँक वॉटरप्रूफ ह्याच्यात टाकला, म्हणजे कागदात टाकून चालवले. बाकी कॅमेरा तर वॉटरप्रूफच आहे. दोन मिनटं कॅमेराची वाट लागायची नाही तर. बरं झालं लक्षात आलं.
लक्षात आलं माझ्या कॅमेराचं, नाही तर कॅमेऱ्यात पाणी गेलं असतं. कॅमेऱ्याची मी ती काढून ठेवली होतं चार्जिंग लावायसाठी, त्याची कॅप काढून ठेवली होती. तर चला घरी पाहूया घरच्यांची काय रिॲक्शन. वडिलांची तर काही रिॲक्शन नसते, त्यांना त्यांना काय फरक नाही पडत. भाऊ जा गेला आला मला काय फरक नाही. तर चला ओके. नव्हतं फायनली घरी पोचलोय. जवळपास सात ते आठ किलोमीटर पावसात भिजत घरी आलोय. तर घरच्यांची रिॲक्शन काय आहे बघूया. आई तर बाहेरच दिसती बाबा, गाड्या तर सगळ्या इथंच आहेत. तर बघूया काय रिॲक्शन. का ग, काय म्हणतीस? हा कोण आहे म्हातारी? हा थांबा, तुकडा बिकडा काय नाही. तर घरी आलोय. तर आमची आजी, आजी काय म्हणती
काय म्हणते काय काय नाही
बघा. फो फो पावसात आलो त्यामुळे सगळं थेंब लागलं पावसाचे. समाजे पुसू दे जरा, इकडं दे.
बरोबर.
हा काय म्हणशील?
काय म्हणतो
कुठे गेलता लय नातू? कुठे गेलता?
तुला गेलं नाचतो माझा काय करतो नाच देवा दिला आम्हाला नाच.
देवान दिलाय ना तो.
काय आपला पळत पळत.
हा उठवतोय, पळत पळत निघालोय आता, परत निघालोय.
आता ताड कमी नाही कशाला येऊन बसला माझ्या तिकडे जायचं होय.
हा कशाला ये म्हणत. हा मित्रांनो असं चेष्टावारी म्हणतो आजीला आम्ही. तसं काय आजी मनापासून म्हणत नाही. आजी बी लय आगाव आहे, हानती मुस्काडीत चेष्टावारी. का आजी
कुठून निघला आज सकाळपासून?
काय करायचं तुला?
कसली कसली तुझ्या गाव, कसलं माळेगाव.
हा हा इथं ते इथल्या इथं कुठं लय
हा लई लांब आहे ना. कुठं कुठं ते म्हणतो मला माहिती नाही. माळेगाव लई नाही.
इथं सुप्यात. ही आमची ताई चुलती.
आबा होय रे. आबा आबा पुन्हा आला का?
हा हा
इकडं तर आपल्या इकडं पाऊस तिकडं पाऊस.
ओके. ते उकायलं कोणी?
हा ते मुरम टाकला, मुरम टाकला ना.
उकायलं कोणी? पप्पांनी का? बरं बरं. आजीची रिएक्शन मित्रांनो, तर आजीची रिएक्शन पाहिले, आईची रिएक्शन पाहू. काय म्हणतील आई?
बरं झालं आला.
अगं मला लद्दाखला जायचंय आता, उघडलंय, परत निघालोय मी.
नको नको नको, परत युद्ध सुरू होईल.
का कोण नाही इथं चालू होत?
हा.
म्हातारी काय तरी शिव्या देते मला. काय म्हणती?
माझं नेर लावून दे पण डोकं माझं बिनबिन करतो
हा तुझं डोकं बिन बिन नको नको.
लागून दुकानाच्या
<laughs> म्हातारी म्हणते आता दुकान टेकावलं नाही तरच म्हणतोय परत निघालंय. हा.
माणसाचं डोकं फिरल का?
मित्रांनो, तर फायनली मी घरी पोचलोय. तर घरी पोचलो पण घरच्यांना एवढं काही नाही आहे. आला आला चांगलं झालं म्हणतात, पण त्यांना आता काही एवढं कौतुक वगैरे नसतं. एखाद्याच्या घरच्यांना कसं लय एक्साइटमेंट असते आला वगैरे, तसं नाही आहे. मी खूप ट्रिप केल्या म्हणून नाही आहे. बाकी युद्ध चालू होतं म्हणूनच मी लवकर आलो. तसं मला लवकर यायचं नव्हतं. मी लद्दाख, स्पिती व्हॅली वगैरे अजून माझा महिनाभर फिरण्याचा प्लॅन होता, पण युद्ध चालू होतं भारत पाकिस्तान, त्यामुळे मी लवकर आलो. आणि त्याच्या व्यतिरिक्त मागच्या व्हिडिओमध्ये काय काय प्रश्न विचारले, एका भाऊने विचारलं की टेंट कुठनं घेतला आणि टेंटची किंमत किती. तर मी जो टेंट वापरतो तो अडीच हजाराचा डिकॅथलॉनमध्ये घेतला. आपल्या बारामतीत डिकॅथलॉन नाही आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर हजार रुपये किमतीवाला ऑनलाईन मागवा, तो पण चांगला आहे. मी जवळपास त्याच टेंटवर तीन चार ट्रिप केल्या. आत्ता मी प्रयागराजला घेतलो त्यावेळेस नवीन टेंट घेतला. एका भावाने विचारला विचारलं खर्च किती झाला, तर खर्चाचा व्हिडिओ हा पुढच्या ब्लॉगमध्ये येईल, डिटेलमध्ये सांगेल मी खर्च किती झाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त एका भावाने विचारलं होतं की डॉक्युमेंट काय काय लागतात, तर डॉक्युमेंट लागतात गाडी बाहेर राज्यात फिरायचं असलं तर insurance, licence, R C book आणि पी यू सी. आणि आता नवीनमध्ये ती आपली नंबर प्लेट पण पाहिजे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ज्यांच्या कमेंट मी विसरलो असेल वाचायचं त्यांच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.